हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. हम्म तर चला, आज व्हिडिओ बनवायचा होता रेसिपीचा रेसिपीचा स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी बनवताना काय ना काय दाखवत असते तुम्हाला, दाखवते ना. हा, तर मग आज मला असं वाटलं की चला तुम्हाला नवीन काहीतरी नवीन नवीन काहीतरी भाजी दाखवावं. तर नवीन काय भाजी आहे सांगू का? दाखवते. आळूची पानं माहिती आहेत का? आळूची पानं. हम्म. तर आळूच्या पाण्यात आळूची पानं आहेत ना, इकडे त्याला आरवीचे पत्ते म्हणतात, आरवीचे पत्ते. हम्म. तर जे आळूचे पानं आहेत ना, त्याच्या खाली नाही का ते देठ असतात बघा, ज्याला आपण आळूची पानं असं आळूची पानं लावतो लावतो ना, तर त्याच्या खाली देठ असतं, देठ देठ आणि वरती आळूची पानं लागतात, वरती आळूची पानं लागतात. हा, तर आपण आळूच्या पानाच्या वड्या बनवतो, बनवतो ना वड्या. हा, तर आता त्या वड्या नाही, आपल्याला आळूची पानं नाही बनवायचं, त्याचं जे देठ असतं ना, देठ, त्याची भाजी बनवायची. हम्म. हरियाणामध्ये त्याची भाजी लय खात्यात, लय खात्यात, हम्म लय खात्यात. मला नाही आवडत पण खात्यात. हा, तर ती भाजी आहे ना, त्याला इकडे काय म्हणतात माहितीये का? आरवी. आरवी दाखवू का कशी असते? हे बघा, ह्या का अशी असते. तर आज ह्याची भाजी बघा. हा, तर दाखवणार आहे मी तुम्हाला. हम्म दाखवते. चला, स्वयंपाक करता करता बोलू, अजून लय बोलू. हा, तर चला, हे बघा, ही भाजी बनवायची आज आपल्याला. हे बघा, ही आहे, दाखवू का? हे बघा, हे बघा, हे आरवी, आरवी म्हणतात बघा ह्या भाजीला. हे बघा, हे तर ही आहे आरवी. हे बघा, तर आता ह्याला आहे ना, हे सगळं असं सोलायचं पहिलं. ह्याच्या वरचे जे बक्कल आहे ना, हे बक्कल सगळं काढणार आहे. हे सगळं बक्कल काढून मग ह्याला आहे ना, आपण बटाटा कसा असा कट करतो पातळ, तसा कट करायचा. दाखवते तुम्हाला पुढं आता. बघितलं का? हा, ह्याला आरवी म्हणते तिकडं. आणि ह्या हरियाणामध्ये एवढी खात्यात ना, लय खात्यात. तर चला आता करते मी स्वयंपाकाचं. चला, हे बघा असं, हे बघा असं साल काढून घ्यायचं वरचं. हे बघा बघा, हे बघा असं सालपट काढून घ्यायचं. आरवी बरं का हे. हा, असं सालपट काढून घ्यायचं. हे बघा असं काढलं साल. आता आता बारीक कट करते बरं का ह्याला. बटाट्यासारखं कट करायचं. हे का, चला असं बारीक कट केलंय बरं का. आपण बटाटा कसा कट करतो अगदी तसं कट केलंय बघा, हे बघा बटाट्यासारखं. हम्म चवीला लय भारी लागते ही भाजी, लय चविष्ट लागते, लय मस्त लागते, पण मला आवडत नाही एवढं गोष्ट आहे. पण रोहन ऋषी खात्यात. हम्म छान होती भाजी. तर चला आता अशी कट केली, आता पुढं अजून बघू. तर चला आता हे बघा ही आरवी आणि हे सगळं धुवून घेणार आहे मी. धुवून म्हणजे कसं हिरवी मिरची, टमाटर, लसण, अद्रक, कांदा हे सगळं असं धुवून घेणार आहे ह्याच्या खाली, नळाखाली. हा हम्म हा का मसाला पण वाटायचा आहे ना आपल्याला. तर चला आता हा का असं सगळं धुवून घ्यायचं. मस्त फ्रेश फ्रेश मसाला आणि आरवीची भाजी. चला आता हो का असं धुवून घेतलं बघा सगळं, बघा कसं धुतलंय मस्त. तर चला आता ह्याची भाजी. चला आता श्री गणेश केलेला आहे चहापासून. या सगळ्यांनी चहा प्यायला. हम्म सुरुवात झालेली आहे चहापासून. तर आता सगळ्यांनी चहा प्यायला या. चला आता असा मस्तपैकी चहा केलाय का नाही कडक. हा कडक असतो बरं का, कमी पत्ती असती, पण चहा चांगला उकळून घ्यायचा म्हणजे कडक झाला का नाही. हा मग तर चला हा असा चहा बनवलेला आहे आणि माझा कप मी इथंच काढून ठेवणार आहे, कारण मला स्वयंपाक करायचा आहे. आणि हा आहे चहा ऋषी रोहनचा, आणि तुम्ही सुद्धा या. चला आता आपण देऊन येऊ त्यांना चहा पोरांना, कारण त्यांची रात्रपाळी चालू आहे ना. हम्म तर ही अशी काम आहेत बघा, रात्रपाळी चालू आहे, झोपल्यात अजून. आज पाणी पण आलं तर पाणी भरलंय बघा. ते का चालल्या झोप आहे का. तर ह्या का इथं ठेवते आता चहा यांचा. ए रोहन चहा, चाय चाय चहा घे चहा, उठ ऋषी चहा. चला आता त्यांचा चहा पाणी दिला, आता माझं काम माझं काम. हम्म बघा किचन हाय, किचन मध्ये काय घ्यायचंय तर कढई. हे काय आता धुवून घेते जरा. आता आपल्याला बनवायची भाजी. हम्म तर भाजी आपल्याला करूया आरवीचे, आरवी. हम्म असं मला बोलायला लागतं ना लई. हा कवर पण चालतं माझं. हे का हे ठेवलं आता, केलं श्री गणेशा. हम्म चला आता राईचं तेल टाकून आपलं मोहरीचं.
टाकते. मस्त बनवायची बघा आरवीची भाजी. हम्म आणि आहे ना चांगलं धुवून आणलंय खळाखळा हे बघा. हा तर आता छानपैकी. आणि आहे ना आज आहे शनिवार. हम्म हम्म आज आहे शनिवार आणि उद्या आहे रविवार. तर उद्या रविवार आहे ना, तर उद्या काहीतरी सरप्राईज आहे बरं का. हा एवढं पण सांगाल मी तुम्हाला जर तुम्ही ओळखत असाल तर. हा कोणी कोणी ओळखलं गाड्या उद्या सर सरप्राईज काय असेल. उद्या आहे चौदा सप्टेंबर. हम्म तर आता तुम्ही सांगा काय आहे उद्या चौदा सप्टेंबरला. <laughs> जे माझे रोज व्हिडिओ बघते त्यांना माहिती असेल बरं का, कारण मी बोललेली आहे पहिलंच. तर चला आता आज मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे. हम्म पहिले पण माझे दोन तीन ठेवलेले आहेत व्हिडिओ बनवून बनवून ठेवलेले आहेत, पण ते अपलोड नव्हते केले. पण आता सुरुवात करते आजपासून, शनिवार आहे आज.
काय माहिती खाऊ.
हा उद्या काय आहे रे वार
रविवार.
आणि तारीख
चौदा.
<laughs> सांगायचं नाही. चहा घे ना, चहा ठेवलाय, हाय कर दे ना.
हाय.
तर चला आता चला आता हे का असं मस्तपैकी राईचं तेल चांगलं लाल जरत होतं, पांढरं शिफट झालेलं आहे. आता मी टाकणार आहे जिरं. हम्म जिरं टाकले बरं का. आणि आता मी टाकणार आहे हे का मसाला. तर मसाला कोणता आहे मी सांगते, थांबा जरा मला पहिला मसाला टाकून घेऊ द्या. तुम्हाला दाखवलेलाच आहे मसाला कोणता टाकलेला आहे मी. हो कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, अद्रक, हम्म सगळं खळाखळा धुवून घेतलं, मसाला वाटून घेतलाय आणि आता मसाला टाकलेला आहे. आता मी ह्यात टाकणार आहे हळदी, लाल तिखट आणि नमक टाकूनच घेते ना लगेच. हळदी, थांबा, लाल तिखट, लाल तिखट आहे बरं का हे, लाल म्हणजे घरचा मसाला नाही हो. हम्म लाल तिखट पावडर. हम्म तर आता नमक पण टाकून घेते मी. हळदी, लाल तिखट आणि नमक टाकलेलं आहे. हम्म आता हा आहे सगळा कच्चा मसाला बरं का. हा सगळं कच्चं आहे हे. तर आता ह्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे बरं का. आणि ते फ्राय केल्याच्या नंतर आता तुम्हाला तयार झाल्यावर मगच आरवी आरवी टाकायची ह्याच्यात. हा आता हे चांगलं फ्राय होऊन द्यायचं आहे. तर चला आता गिरवी आपली कशी तयार झाली बघूया. फ्राय मसाला हा वा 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 मस्त झालाय का, आहे का बघा. ह्यात नाहीतर शेंगदाणे, नाहीतर काय खोबरं, गरम मसाला काही नाही, साधा आणि सिंपल कांदा, हिरवी मिरची, टमाटर, लसण आणि अद्रक अद्रक एवढ्याच वस्तू आहेत बघा. आणि लाल तिखट, मीठ आणि हळदी, हा एवढंच आहे. तर बघा असा मसाला छान तयार झालाय हो का, आहे का गिरवी म्हणा मसाला म्हणा. आता आपण ह्याच्यात आरवी टाकून घेऊ. मस्तपैकी आरवीची भाजी तयार होते बघा. हा का असा मसाला छान तयार झालेला आहे. बघा साधी आणि सिंपल, काय त्याला हे करायचं नाही, काय नाही काय नाही. आता मी टाकून घेते आरवी. बघा आता ही आरवीची भाजी. हम्म तर ह्या काशी टाकून घेतलेली आहे. आरवीची भाजी बनवायची आपल्याला. ह्या का आता ही आरवीची भाजी कशी असते माहितीये का तुम्हाला? सांगते मी कशी असते. हे आपली भेंडी कशी असते, भेंडी हम्म अगदी अगदी तशी असते बघा, अगदी चिकट चिकट चिकट. हम्म तर त्याच्यामुळे धुवून चाळणीत पहिलेच ठेवायचं, नाही तर पहिलंच धुवायचं. काट कट केल्याच्या नंतर नाही धुवायचं, पण मी धुतलंय, चला जाऊ द्या. हो का भेंडी सारखी असते चिकट. तर आता ह्या चांगलं परतून घेणार आहे मी आणि मगच पाणी टाकणार आहे. तर चला तवर आपलं गुस्से मारपीठ म्हणून घेते. चला आता आपलं ह्या का गुस्से मारपीठ तयार झालंय. हम्म गुस्से असे मारायला लागतात ना, त्याच्यामुळे गुस्से मारपीठ. तर आपली भाजी पण बघूया काय म्हणते भाजी. पोरांची रात्र पाळी आहे ना, तर ह्या का अशी मस्तपैकी छान परतून घेतली. आता मी ह्यात पाणी टाकू शकते बघा. हा भेंडी म्हणजे सुकी होती आणि ह्याला माझी तरी बनवायची असते थोडीशी रस्सा भाजी. ह्या का छान परतून घेतली. आता मी ह्याच्यात पाणी टाकून शिजून घेतली, हम्म कारण ह्याला शिजायसाठी पाणी लागतं, तशी शिजत नाही. हा कधी तुम्ही सुक्क बनवायचं बघसाल तर. तर चला आता एका साईडला आपली आरवीची भाजी होतीये आणि एका साईडला मी रोट्या बनवतीये. आता तुम्हाला दिसेल झाल्याच्या नंतर. हम्म चला आता भाजी तर झाली आरवीची. हम्म आता रोट्या सुद्धा केल्या. पोरांचा डब्बा आहे बरं का हा, हा त्यांचा रात्रीचा टिफिन तयार केलेला आहे बघा. कारण आता वाजल्यात पाच, बरोबर पाच वाजल्यात. तर आता त्यांचा डबा तयार चाललाय, सव्वा पाच वाजता निघत्याल पोरं दोन्ही सुद्धा. ह्या का ह्या का रोट्या त्यांच्या न्यायपुरत्या, कारण दुपारी आहे ना भात वरण बनवला होता. हम्म वरण भात, तर आता ते भात सुद्धा आहे राईस. आणि आता गरमागरम मस्त आरवीची भाजी आणि रोट्या. हे रात्रीचा त्यांचा टिफिन तयार. हम्म. तर हे बघा आता अशा मस्तपैकी रोट्या अगदी मस्त लाल बुंद टोपलभर रोट्या बनवलेल्या आहेत. हम्म. आणि हे बघा टिफिन सुद्धा आलेला आहे. हे बघा आता हे टिफिन पॅक करायचं आहे. दुपारी हे बघा वरण भात बनवला होता. हम्म. तर चला आता बघू द्या भाजी पण कशी झाली ही. अरे वा वा, छान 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 मस्त हो का अशी आरवीची भाजी. काय मस्त वास सुटलाय. वाव, छान झाली अगदी. है का? है है का? तर अशी चांगली शिजून घ्यायची. तर आता त्यांचा डबा पॅक करते मी. भाजी पण झालेली आहे बघा आणि रोट्या पण झालेल्या आहेत आणि पोरं पण तयार व्हायला लागलेली आहेत.
का सवाई?
हा.
तुझ्या सवाईची.
तर चला हे बघा अशी मस्तपैकी आरवीची भाजी झालेली आहे. हम्म. आणि इकडे रोहनचं चाललेलं आहे. हाय करते.
हाय.
रोट्या लावायचं चाललंय, रोट्याला तूप लावायचं चाललंय. डब्याची तयारी, उशीर झालाय ना त्याच्यामुळं. तर आजचं आपलं हे का असं होतं. हे आहे मस्त गरमागरम टिफिन पोरांचा तयार. हे का तेवढे देऊ है ना.
बस.
चला असं मस्तपैकी तयार झालेला आहे टिफिन. हे भाजी आणि त्या रोट्या आणि ती पोरं चाललंय त्याचं काहीतरी काम आता. तर चला आजचा व्हिडिओ मला वाटतंय तेव्हा तेच एक चाललंय. बुट घालायला लागलाय. हाय करते रे.
हाय.
दोघांची रात्रपाळी आहे ना, तर चाललंय एकाच तिकडं काम चाललंय, एकाच इकडं चाललेलं आहे आणि इकडं मी टिफिन तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा स्वयंपाक झालेला आहे. दुपारचं तर काही तुम्हाला, आणि भात पण आहे आता मस्त बासमती राईस.
झाला टिफिन तयार हा? चालली कामाला दोन्ही पण. लोणचं झाकून ठेव बाबा, लय गरम होतंय लय. झाली तयारी हा? चालली कामाला. बुट तर बघा कसली जड जड आहेत,
लय जड आहे.
लय मोठी मोठी जड जड अशी बुट आहेत. चाललंय त्यांचं आता. तर चला आता मी व्हिडिओ पण बासच करा वाटतंय. हम्म बाय कर दे.
बाय.